नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांना दिवाळी भेट देण्याची तयारी करत आहे. होय, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही देशातील शेतकऱ्यांसाठी मोठे आर्थिक कवच आहे. केंद्र सरकारने सुरू केलेली ही योजना शेतकऱ्यांना शेती आणि घरगुती खर्चासाठी थेट आर्थिक मदत पुरवते. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला सहा हजार रुपये जमा केले जातात, जे दोन हजार रुपयाच्या तीन हप्त्यामध्ये दिले जातात. आता शेतकरी एकवीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. काही राज्यामध्ये हा हप्ता जमा करण्याची प्रक्रियासुद्धा सुरू झाली असल्याची माहिती आता मिळत आहे. योजनेचा लाभ कोणाला मिळतो? या योजनेचा लाभ शेतकरी कुटुंबांना मिळतो, ज्यात पती, पत्नी आणि अठरा वर्षाखालील अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. लाभार्थी कुटुंबाकडे दोन हेक्टरपेक्षा कमी शेतीची जमीन असणे आवश्यक आहे. लाभार्थी पात्र आहेत की नाही हे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची सरकारे निश्चित करतात. अर्ज करताना आधार कार्ड, बँक खाते तपशील आणि जमिनीच्या मालकीचे कागदपत्रे, सातबारा उतारा आणि मोबाईल नंबर आवश्यक असतो. तुमचे नाव यादीत आहे की नाही कसे तपासावे? सर्वप्रथम पी एम किसानच्या अधिकृत website P M Kisan dot G O V dot इनवर जा. होम पेजवरील फार्मर कॉर्नरमध्ये बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक भरा. ही माहिती भरल्यावर तुम्हाला तुमच्या हप्त्याची स्थिती आणि पात्रतेची संपूर्ण माहिती मिळेल. एकवीसवा हप्ता कधी मिळणार? पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासाठी शेतकरी उत्सुक आहे. काही राज्यामध्ये दिवाळी दोन हजार पंचवीस ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबतची अधिकृत तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. यापूर्वी विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून जारी केला होता. ई के वाय सी आवश्यकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत website P M Kisan dot G O V dot in वरूनच माहिती घ्यावी, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजनेबद्दल ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.